पत्र मास्तरांना लिहिलं होतं. प्रिय मास्तर, कवितेचं बोट हातात येण्यापूर्वीच भाकरीचा चंद्र शोधणारे तुम्ही निघून गेलात आमच्या वाटांवर दिशादर्शक फलक रोवून.
हं. हं, हं, हं.
आमच्याच कवितेचा उष्मा सहन करण्याची ताकद येण्याआधीच तुम्ही कारखान्यातून ऐकलेत वेदनेचे सुक्त आणि निर्गमन केलेत मास्तर. उद्याचा सूर्योदय प्रायोजित केला जाऊ शकतो याचा धोका वर्तवून तुम्ही गेलात, पण अजून कुठं जाहीरनामे मांडले जायचे होते आणि तुमच्या विद्यापीठात आमचे प्रवेश व्हायचे होते.
हं. हो, वाह, वाह!
पण कधीच न भेटलेल्या कवीला कसं भेटता येतं मास्तर?
हां.
कवितेत दडवलेल्या संवादाच्या मार्गांवर नाकेबंदी असताना कोणतं फाटक खुलं असतं? रोजीच्या रोटीच्या सवालात फाटका बाहेर कधी फाटका आत अडकल्यावर असा कार्डियाक संवाद करायला वेळ कुठं असतो मास्तर?
हं, हं, हं. हं, हं, हं.
यंत्राच्या आवर्तनात अडकावं तसा बांधला गेलाय जीव घड्याळाच्या दावणीला आणि परात्मतेच्या टोकावर परमोच्च समाधीचा क्षण. अशा वेळी मास्तर तुमच्या आठवणींचं काहूर, न भेटलेल्या माणसाच्या आठवणी कल्पनातीत.
वाह!
आणि तुम्ही तर गुन्हाच केलात आणि तेही सारस्वतांना सांगून.
हं.
आत्ममशगूल सारस्वतांच्या बधीर कानांनी तो कितपत ऐकला हा प्रश्न विचारण्यात मी वेळ दवडत नाही. खरं सांगू मास्तर, मला दिसतो कचरा कुंडीतून कुणीतरी अलगद उचललेला जीव आणि सावकाश प्रकाशमान होत जाणारा रस्ता.
हं, हं, हं.
गंगाराम सुर्वेंना तरी असेल का कल्पना की कचरा कुंडीत दडली असेल उद्याची कविता?
वाह! क्या बात है! वाह, वाह!
बघा ना मास्तर, कविता किती वेश घेऊन येते, कोणकोणत्या रूपात येते. ही कचरा कुंडीतून उचलल्याची कथा एखाद्या पौराणिक दंतकथेसारखी वाटते मला. आणि लगेच आठवण येते कबीराची.
हं, हं, हं.
ढाई अखर प्रेम के सांगणाऱ्या कबीराप्रमाणेच तुम्हीही फेकून दिलीत जाती धर्माची लेबल्स.
हं.
माणसाचं गाणं गायचं तर माणूस व्हावं लागणार हे साधं तत्व तुम्ही सांगत राहिलात, जगण्याचे प्रश्न मांडत राहिलात. तुम्हीच तर म्हणालात, जीवनापासून पळून जावं तर जावं कुठं, जीवनापासून पळून जावं तर जावं कुठं, आकाशीच्या बापाशी तर पहिल्यापासून वैर होतं.
वाह!
सारे बंध तोडून उडावं एवढं बळ कुठं, अवघ्या वाटांवर ठाई ठाई पहारे होते.
हं.
मास्तर, जायचं तर कुठं जायचं?
हं, हं.
गेट सभेत मार्क्स भेटत नाही आणि नेहरू गेल्यानंतरची गोष्टही आता पुसट होते आहे.
अरे क्या बात है! <chuckles>
पृथ्वीला तोलणाऱ्या श्रमिकांच्या तळहातावर गोंदली जाते आहे भयावह नक्षी. आभाळ काळवंडून जाताना तुमच्या आठवणींचं काहूर माजलंय.
हं.
पेटते निखारे स्वागतास सज्ज होतेच मास्तर, आजही आहेत, पण तुम्ही नाहीत. ही खंत उरी बाळगून आम्ही तुमच्या कवितेसोबत चाललो आहोत. पण प्रश्न आहेच मास्तर, जायचं तर जायचं कुठं? तुमच्या वाट्याने जायचा प्रयत्न करणारा तुमचा छोटा दोस्त श्रीरंजन.
अरे क्या बात है श्रीरंजन! फारच सुंदर, फारच सुंदर.